धरणगावात मुसळधार पावसाचा हाहाकार, धरणी नाल्याला पूर, लाखो रुपयांचे नुकसान. धरणगाव शहरात शुक्रवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास अचानक मुसळधार पाऊस पडला. याची तीव्रता इतकी होती की शहरातून वाहणाऱ्या धरणी नाल्याला यामुळे मोठा पूर आला. यामुळे नाल्याकाठच्या दुकानांमध्ये पाणी शिरून त्यांचे मोठे नुकसान झाले. यात विशेष करून धान्य व्यापाऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे दिसून आले आहे. आज सकाळी नायब तहसीलदार लक्ष्मण सातपुते यांनी या परिसरात पाहणी करून नुकसानीची माहिती जाणून घेतली. मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्यांना शासकीय भरपाई मिळावी अशी मागणी आता होत आहे.
सदरून धरणी नाल्याला रात्री अचानक पूर आला. पण ती नैसर्गिक आहे, पक्षी आहे आला, पण बऱ्यापैकी दुकानदारांचं नुकसान झालेलं आहे. पण त्या नुकसान भरपाईसाठी जर कधी शासनाकडून काही प्रोव्हिजन होत असेल आणि जर काही थोडीफार मदत भेटत असेल तर चांगलाच विषय आहे. आणि समजा हा जर प्रॉब्लेम आहे, हा काहीतरी कायमस्वरूपी सॉल्व्ह करण्यात येईल तर ते पण तरतूद करण्यात आली तर फार चांगलं होईल.
आतापर्यंत काय नुकसान तुमचं दुकानदारांचं झालेलं आहे?
आतापर्यंत म्हणजे आमचा म्हणजे समजून जर कधी मागच्या सगळं कधी काढलं तर आमचं 10-20 वेळेस आहे ना भरपूर माल ओला झाला आहे, फेकला गेला आहे, लाखोचं नुकसान झालं. त्या मानानं तर यावेळेस एवढं काही नाही आहे, पण तरी बी हे वारंवार होणारं नुकसानसाठी काही प्रोव्हिजन करता आली तर तेवढीच आमची इच्छा आहे. बाकी तर याला कोणी कारणीभूत आहे, कोणामुळे होत आहे असा काही विषय नाही.
बरं, तुमचं नाव काय दादा?
माझं नाव किशोर नामदेव येवले.
रेस्टॉरंटचे व्यवसाय, त्यामुळे आमचे इथे दरवर्षी पूर येत असतो. पण मागे भरपूर नुकसान झालं, पण यावर्षी नुकसान झालं आमचे. पण एक दिवशी काही आमचे बेसनचे डबे पोते, तेलचे डबे, काही इतर पोहेचे पोते असं वाहून गेले सर. पण आता ते काहीतरी थोडीशी आर्थिक मदत मिळाली ते बरं होईल आम्हाला सर, व्यापाऱ्यांना. काय काय दरवर्षी हे झालेले आहे.
कितीचं नुकसान झालंय दादा तुमचं?
आमचे 50,000च्या आसपास आहे.
तुमचं नाव काय दादा?
फ्रीज झालं. नरेंद्र मराठे.